नोकरी द्या मुलांना शिक्षण द्या. आम्हाला नोकरी द्या मुलांना शिक्षण द्या. आम्हाला नोकरी द्या मुलांना शिक्षण द्या. आम्हाला नोकरी द्या मुलांना शिक्षण द्या. सेकंड फेज मुलांना नोकरी आम्हाला नोकरी द्या मुलांना शिक्षक द्या.
मुलांना शिक्षक द्या.
आम्हाला नोकरी द्या
मुलांना शिक्षक द्या. मुलांना शिक्षक द्या.
आम्हाला नोकरी द्या.
मुलांना शिक्षक द्या.
आम्हाला नोकरी द्या.
मुलांना शिक्षक द्या.
आम्हाला नोकरी द्या.
मुलांना शिक्षक द्या.
आम्हाला नोकरी द्या.
मुलांना
घोषणा द्यायच्या काही.
जिल्हा परिषद नांदेड येथे शिक्षक भरतीच्या संदर्भात निवेदन दिलेले आहात, तर काय मागणी आहे?
प्रामुख्याने शिक्षक भरती प्रक्रियेत माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी दोन टप्प्यामध्ये तीस हजार व वीस हजार अनुक्रमे अशी शिक्षक भरती करण्याचे आश्वासित केले होते. परंतु पहिल्या फेजमध्येच केवळ बा अकरा ते बारा हजार पदे भरण्यात आली आणि दुसऱ्या फेजची जी वीस हजार होती तीही अजून अद्यापपर्यंत अनकम्प्लीट आहे. म्हणजे एकंदरीत आमचं पहिल्या टप्प्यात जे त्यांनी आश्वासन दिलं होतं तीस हजारांचं तीच पूर्ण करावी आणि या माध्यमातून या उमेदवारांना न्याय द्यावा. त्याच धर्तीवर जे पहिल्या फेजमध्ये दहा टक्के पदकपात असेल, रिक्त अपात्र गैरहजर असेल व खा जिल्हा परिषदेच्या माध्यमिक विभागाचे जे रोस्टर अनकम्प्लीट होते ते पूर्णत्वास नेऊन व खाजगी शैक्षणिक संस्थांना जाहिरातीसाठी टॅब उपलब्ध उपलब्ध करून देऊन अशा पद्धतीने किमान पंधरा हजार पदांची आचारसंहिता पूर्व कालावधीत भरती प्रक्रिया करून या संबंधित राज्यातील सर्व गुणवत्तापूर्ण अभियोग्यताधारकांना न्याय देण्यात यावा या मागणीसाठी राज्यभर निवेदन मोहीम राबविण्यात आली आहे. त्याचाच भाग म्हणून आज नांदेडमध्ये सर्व अभियोग्यताधारक जमलेत.
तर गेल्या दोन हजार बावीसपासून महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरती आहे, जगातली एकमेव शिक्षक भरती असं जी आणखी कंप्लीट झालेली नाही. आज जिल्हा परिषदमध्ये आज निवेदन दिलेलं आहे, तर काय मागणी आहे?
माझ्या प्रश्नाचं उत्तर जवळपास तुम्ही पूर्ण दिलेलं आहे. कारण आशिया खंडातली, आपण जगातली म्हटलं तर आशिया खंड आणि जगात जर विचार केला तर यू पी एस सी ही सगळ्यात अवघड परीक्षा असते. मात्र शिक्षक भरती त्याहीपेक्षा भयंकर मायाजाळ असल्याचं माझ्या लक्षात येते आणि आपल्या पण लक्षात आलं असेल. कारण अशा या परीक्षा आहेत ज्याच्या जाहिराती अगोदर येत नाहीत, परीक्षा घेतल्या जातात. या परीक्षेमध्ये उमेदवार शिक्षक म्हणून परीक्षा देतो, अर्ज प्रक्रिया फॉर्म भरतो, हजार हजार दोनदा तीनदा भरलेला, मात्र त्यांच्या विषयाचे या परीक्षेमध्ये जागा आहेत की नाही हे सुद्धा माहिती नसते त्यांना. फॉर एक्झाम्पल सांगायचं म्हटलं ते नऊ ते बाराचा विषय आहे, त्याच्यामध्ये सहकार किंवा इकॉनॉमिक्सच्या जागा आहेतच की नाही अशी कल्पना नसताना सुद्धा यांच्याकडनं हजारो जागा त्या ठिकाणी अर्ज भरले गेले आणि अर्जापोटी परीक्षा परिषदेला बारा कोटी रुपयाचा त्या ठिकाणी फायदा झालेला आहे. तर तुम्ही सांगितल्या पद्धतीनं ही व्यवस्था बदलली पाहिजे. येणाऱ्या काळात जेव्हा कधी अशा परीक्षा होतील तेव्हा जाहिराती अगोदर आल्या पाहिजे, कारण जाहिराती नंतर येतात, त्याच्यामध्ये अनंत असे कायदेशीर बाबी पडताळली जात नसतात आणि कुठेतरी कोणातरी प्रवर्गावर अन्याय होतो आणि त्याला कायद्याची पळवाट लागते आणि कोर्टाकडे प्रकरणं जातात आणि कोर्टाच्या या विविध कारणामुळं स्टे येते. आता जसं पेसाची भरती बघतोय आपण, गेल्या अनेक दिवसापासून रखडलेली आहे, तशी शिक्षक भरतीवर सुद्धा अनेक विघ्न आले कोर्टाचे, कारण विसंगत अशा मागण्या समोर येतात आणि असं हे जे काही शिक्षक भरतीचं भिजतं घोंगडं आहे ते भिजतच राहते आणि रेंगाळत राहते. म्हणून माझी एक हीच कल्पना आहे, एक कल्पना आहे, एक मानस आहे की अगोदर जाहिराती याव्यात, जेणेकरून सगळ्या प्रवर्गाला, सगळ्या विषयाला, सगळ्या माध्यमाला, सगळ्या विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये स्थान मिळेल, न्याय मिळेल आणि शिक्षक भरती ही लवकरात लवकर होण्यासाठी मदत होईल. आता एक ता ताजं उदाहरण घ्यायचं म्हणलं नांदेड जिल्हा परिषदचं, या ठिकाणी शिक्षक भरती होऊन सुद्धा सत्तर टक्के जी काही प पदभरती झाली त्याच्यामध्ये या ठिकाणी भरती होऊन सुद्धा जुन्या संच मान्यतेमध्ये तेवीस चोवीसची जी काही संच मान्यता आहे त्याच्यामध्ये सध्याच्या स्थितीला सहाशेपेक्षा अधिक फक्त नांदेड जिल्हा परिषदमध्ये जागा रिक्त आहेत. जर पूर्ण राज्याचा विचार केला तर हा रिक्त पदाचा आकडा किती जाईल तुम्ही विचार करू शकत नाही. अपात्र, गैरहजर आणि खाजगी संस्थांचा जर विचार केला तर जवळपास आम्ही आता पंधरा हजार पदभरतीची जाहिरात आचारसंहितेच्या अगोदर द्या म्हणतो, पण विचार केला तर ही आकडा आकडेवारी शिक्षक भरतीच्या जाहिरातीची आचारसंहितेच्या अगोदर जर पूर्ण देण्याचा विचार केला, सरकारनं जर मानस केलं, नको त्या योजनेवर खर्च न करता शिक्षक भरतीवर जर खर्च केला तर ही जाहिरात जवळपास पंचवीस हजारच्या आसपास येऊ शकते, एवढं सांगेल तुम्हाला, जेणेकरून विद्यार्थ्यांना या ठिकाणी शैक्षणिक नुकसानसुद्धा होणार नाही आणि गुणवंत अभियोग्यताधारकाला न्यायसुद्धा मिळेल, पालकांना शिक्षकसुद्धा मिळतील.
सध्या खाजगी संस्था चालक स्टेटमधून भरती होऊन सुद्धा उमेदवारांकडे मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक डोनेशनची मागणी करत आहे अप्रत्यक्षरित्या, तर यावर काय सांगतो?
बोला हो द्या.
याबाबत शालेय शिक्षण विभागाने S O P standard operating process हा ह्या संदर्भात सुधारित नियमावली तयार केली, परंतु याबाबत प्रत्यक्ष अंमलबजावणी प्रभावीपणे न झाल्याने या उमेदवारांना तोच मागील काळात जे दोन हजार सतरापासून जी परिस्थिती होती आर्थिक बाबतीत संस्थाचालकांकडून जे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून उमेदवार आले होते त्यांची लूट करण्यात येत होती, तोच कित्ता आताही गिरवण्यात येतोय. हे कुठेतरी लगाम घेतला पाहिजे आणि S O P standard operating प्रोसेसच्या माध्यमातून प्रभावीपणे अंमलबजावणी होऊन खरंच पारदर्शकपणे खाजगी शैक्षणिक संस्थांवरील पदभरती प्रक्रिया राबविली गेली पाहिजे.
हां, बोला.
अ, खा मला संस्था आलेले होते, पण अ, जशी अ, शिक्षण आयुक्त कार्यालयाने जे S C P S O P मांडलेली होती, पण अ, ते जे मला आढळून आलेलं नाही. एस ओ पीनुसार तिथं सिलेक्शन कोणाचंही झालेलं नाही. आता अभियोग्यताधारकला प्रत्येक अभियोग्यताधारक खाजगी संस्थेमध्ये दहा दहा संस्थे आलेले आहेत, पण प्रत्येक ठिकाणी जाऊन अभियोग्यताधारकला की बाबा आपलं कुठंतरी होईल असं झालंच नाही. समजा तिथं कुठंच नाही झालं. मध्ये काय चालू आहे, पोटात काय काहीच कळणार चाललं आहे, ओटावर एक आहे, पोटात एक आहे, काहीच कोणाचं काही कळणार चाललं आहे संस्थेवर तर असं वाटते मला.
बरं, तुम्हाला ज्या ठिकाणी कॉल आला होता त्या ठिकाणी किती मागणी केली होती डिमांड?
हां, पैशाची मागणी झ प्रत्येक ठिकाणी व्हायली, म्हणजे असं आपल्याला काही कळणार चाललं की बाबा कोणता तरी कॅन्डिडेट, एक कॅन्डिडेट भेटायला त्यांना बरोबर व्हायली आणि रोस्टर इकडं तिकडं फिरू लागले, रोस्टर फिरून ते एकाचं सिलेक्शन व्हायला कोणत्या याच्यामध्ये.
भरतीमध्ये एकाच विद्यार्थ्याला परत परत अ, संधी मिळत आहे, तर याबद्दल काय सांगू?
हां सर, आता समजा एका विद्यार्थ्याला एकशे पस्तीस गुण आहेत, तर एकशे पस्तीस गुण असणारा तो एक ते पाचसाठी पण पात्र आहे, सहा ते दहासाठी पण पात्र आहे आणि दहा ते बारासाठी पण पात्र आहे. मग तो एक ते पाच झालेला पात्र तो एकशे पस्तीस गुण घेऊन य- बारावीसाठी पण यायला आहे आणि मग त्याच्यानंतर नववी दहावीसाठी पण यायला आहे. मग यामध्ये व्हायला काय की आम्ही जे खाली मेरिट आहे ते आमचं मेरिटच कमी होत नाही आहे, या मेरिटच कमी होत नाही आहे. त्यामुळं म- माननीय आयुक्त साहेब, मंत्री यांनी विचार केला पाहिजे की अगोदर लागलेल्या शिक्षकांना आता परत भरतीमध्ये तुम्ही घेतलं नाही पाहिजे, तरच आमचं काहीतरी होईल, नाहीतर यामध्ये काही होणार नाही.
ओके.
उर्दू मीडियम के असल में तीन राउंड हो चुके हैं और उसमें जो है सो अपात्र, गैर हाजिर दस परसेंट अभी जगह बाकी है. माजी सैनिक की भी ओपन में कन्वर्ट करना है. उसके अलावा मुख्य शिक्षण अधिकारी ने हमको जो बार बार आश्वासन दिए कि हम दो टप्पों में भर्ती करेंगे, फर्स्ट फेज मुकम्मल हो गया है.
अधिकारी.
उसकी जो बाकी जगह है, रिक्त, अपात्र, गैर हाजिर जो भी है, वो हमको भर्ती में, मतलब ये अब हमको वेकेंट सीट होना चाहिए, आना चाहिए सेकंड फेज में.
ग्यारह सिर्फ आश्वासन दे रहे बार बार, उस पर अमल करना ज़रूरी है और आचार संहिता से पहले पहले ये काम हो, मुकम्मल हो, ऐसी हमारी मांग है.
हाँ.
कुछ स्कूल में मराठी उर्दू स्कूल में मराठी माध्यम के अ, शिक्षक चुने गए, इस पर क्या है?
इस पर राय ये है, जो मातृभाषा है, मातृ जमा मातृभाषा बोलते ना, वो बच्चों को समझ में नहीं आ रही है. बच्चे हैं कि नहीं, कंफ्यूज हो जा रहे कि ये पढ़ना है कि वो. जो खुद ज्वाइन हुए सर, उनका एक वीडियो आया यूट्यूब पर, वो बच्चों को समझ में नहीं आ रहा. जो जिस भाषा का है कि नहीं, उसको उसकी उस भाषा में है ना जगह दी जाए, ऐसे हमारी डिमांड है. और जो सब एक साथ मिलकर उर्दू मीडियम और मराठी मीडियम वाले ये जो कोशिश कर रहे हैं कि हमारे जो दस परसेंट रिजर्व जगह है, उसमें जगह जल्द से जल्द आचार संहिता से पहले मुकम्मल कर कर दी जाए.